दर्शक हो नमस्कार, मी दत्तात्रय गुरव. आपण पास वरणगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया ही पार पडत आहे. सकाळपासून सर्व मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. वरणगाव नगर परिषदेसाठी 21 नगरसेवक आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी ही प्रक्रिया होणार होती, परंतु 2 जागांचा निवडणूक प्रक्रिया ही मतदान प्रक्रिया ही 20 तारखेला होणार आहे. त्यामुळे 19 उमेदवार नगरसेवक आणि एक लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी ही निवडणूक प्रक्रिया होत आहे. या लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रक्रियेसाठी माजी नगराध्यक्ष सुनील काळे, श्यामल झांबरे, राजेंद्र चौधरी आणि तुप्ता महाजन या चौघांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. एकंदरीतच पाहता सकाळपासून मतदान केंद्रावरती लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वृद्ध, वयस्कर आणि विकलांग लोक आणि मतदारसुद्धा या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतानाचे चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. नक्कीच मतदार राजा हा कोणाच्या पारड्यामध्ये मतदान करतोय हे पाहणं आपल्याला उचित ठरणार आहे. एकंदरीतच पाहता भुसावळचे आमदार संजय सावकारे आणि रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षा खडसे यांनीही मतदान जे वरणगावची नगर परिषदेची निवडणूक आहे ही प्रतिष्ठेची केलेली आहे. मतदार राजा उद्या निकाल आहे, त्यामुळे मतदार राजा कोणाच्या पारड्यात मतदान टाकतो, कोण विजयी होतं हे चित्र आपल्याला पाहावयास मिळणार आहे. दत्तात्रय गुरव, वरणगाव. प्रेस आहे, प्रेस.
मग गेटच्या बाहेर सांगितलं सरांनी. अरे गर्दी मत करो, अंदर तो बाहर. उम्मीदवार है तो बाहर है ना.